नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळ्याचे दिवस चालू झाले की आपल्याला नेहमीच काहीतरी थंड खावंसं किंवा प्यावंसं वाटत असतं. तर आज आपण उन्हाळा विशेष आईस्क्रीम बर्फी कशी बनवायची ते बघणार आहोत. ही आईस्क्रीम बर्फी अगदी कमी साहित्यात एखाद्या तासामध्ये तयार होते. याला तुम्ही कस्टर्ड डेझर्ट पण म्हणू शकता. चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे काही ब्रेडचे स्लाइस घेतले आहे. तुम्ही ब्राऊन, व्हाईट कुठलाही ब्रेड यासाठी घेऊ शकतात. फक्त शक्यतो मिल्क ब्रेडचा या ठिकाणी वापर करा, म्हणजे त्याची चव थोडी गोडसर असते. आता एका टीनमध्ये मी हा ब्रेड पूर्णपणे व्यवस्थित रचून घेणार आहे. ज्या भांड्यामध्ये तुम्हाला हे बर्फी बनवायची आहे त्यामध्ये ब्रेड असा व्यवस्थित रचून घ्यायचा आहे. आता दुसरीकडे आपल्याला एका बाउलमध्ये पाव कप कस्टर्ड पावडर घ्यायची आहे आणि यामध्ये रूम टेम्परेचरचं अर्धा कप इतकं दूध टाकून घ्यायचं आहे. यातल्या सर्व गिठोळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहे. गरम दुधाचा वापर करायचा नाही आहे, रूम टेम्परेचरचंच दूध आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे, हे लक्षात असू द्या. आता कढईमध्ये आपल्याला अर्धा लिटर फुल फॅट दूध घ्यायचं आहे. मेजरिंग कपानुसार दोन कप दूध घेतलेलं आहे. या दुधाला फक्त आपल्याला एक उकळी आणून घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता जे कस्टर्ड मिल्क आपण तयार करून घेतलं आहे ते गरम दुधामध्ये टाकायचं आणि याला असं घोटून घ्यायचं आहे. यामध्ये मी पाव कप इतकी साखर टाकून घेतली आहे आणि ही साखर मेल्ट होईल इतपत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. एक उकळी आली की यातली साखर व्यवस्थित मेल्ट होते. रूम टेम्परेचरवर आपल्याला हे मिश्रण पूर्णपणे आता गार करून घ्यायचं आहे. एका दुसऱ्या बाउलमध्ये मी पाव कप पाण्यामध्ये एक मोठा चमचा इतकी साखर मेल्ट करून घेतलेली आहे आणि यामध्ये छान चव यावी यासाठी मी दोन तीन ड्रॉप व्हॅनिला इसेन्सचे ॲड केलेले आहे. नसेल इसेन्स तुमच्याकडे तर स्किप केला तरीही चालेल. याला छान मिक्स करून घेऊयात आणि आता हे जे साखरेचं पाणी आहे ते आपल्याला या ब्रेडवर टाकून घ्यायचं आहे. यामुळे याला छान गोड चव येते, तर त्यामुळे मी यावर असं पाणी टाकून घेतलेलं आहे. यानंतर जे आपण कस्टर्डचं मिश्रण बनवलं आहे ते पूर्णपणे रूम टेम्परेचरवर गार झालं आहे. अशा थोड्याशा गिठोळ्या तुम्हाला जास्त वाटत असतील तर तुम्ही हे मिश्रण सरळ मिक्सरवर फिरवून मग ॲड केलं तरी चालेल किंवा मग असं फेटून घेतलं तरीही चालेल. फक्त गिठोळ्या जास्त असतील तर तुम्ही मिक्सरवर फिरवून घेऊ शकतात. आणि ब्रेडवर आता आपल्याला हे इवन असं टाकून घ्यायचं आहे. याला व्यवस्थित टॅप करून घ्यायचं सर्व बाजूने आणि वरतून सजावटीला मी थोडंसं डेसिकेटेड कोकोनट टाकून घेणार आहे. तुम्ही हवं तर यावर ड्रायफ्रूट्ससुद्धा ॲड करू शकता, टुटी फ्रुटी ॲड करू शकता, तुमच्या आवडीचे कुठलेही तुम्ही ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. त्यानंतर थोडेसे पिस्त्याचे काप मी यावर टाकून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला हे अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये किंवा फ्रीझरमध्ये तुम्ही ठेवलं तरीही चालेल. एक अर्ध्या तासानंतर मी फ्रीझरमधून हे काढून घेतलं आहे आणि आता हव्या त्या आकारामध्ये याच्या वड्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहे.
खूप जास्त गोडही होत नाही आणि खूप जास्त अळणही हे आईस्क्रीम लागत नाही, आईस्क्रीम बर्फी लागत नाही. तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारे आईस्क्रीम बर्फी करून बघा. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.